लाईक करू, शेअर करू.
बघू शकता मित्रांनो, आपण चाललो आहे एकविरेला मंदिर. असं उरणमधले सुप्रसिद्ध मंदिर म्हणजे एकविरेचे मंदिर. बघू शकता, कितीतरी लोकांना उरणमध्ये माहिती नाही असे मंदिर ते. आपण चला बघूया. बघू शकता मित्रांनो, आता पोचलो आहे एकविरेच्या मंदिराला. बघू शकता मंदिर. बघू शकता मित्रांनो, एकविरेचे मंदिर डोंगरामध्ये कोरलेले असे जुनाट मंदिर म्हणजे एकविरेचे मंदिर. कितीतरी लोकांना उरणमध्ये राहून तरी एकविरेचे मंदिर माहिती नाही, तरी बघा तुम्ही एकदम मंदिर. बघा. गुलशन, कसा वाटला मंदिर?
मस्त आहे.
मंदिर चांगलं आहे, सगळ्यांनी या इकडं.
तुम्हाला पण माहिती नव्हता ना?
मला माहितीच नव्हता भाई.
माहिती नव्हतं, आम्ही उरणमध्ये राहतोय, पंधरा वर्ष झाले, पंधरा वीस पंचवीस वर्ष झाले, तरी आम्हाला माहिती नव्हतं.
कधी आम्हाला माहिती नव्हता.
चला मित्रांनो, बाय. पुन्हा भेटू आपल्या एक न्यू ब्लॉगवर. चला बाय.